नमस्कार मंडळी, मी Reshma Shelar पुन्हा एकदा ब्लॉग घेत आहे. कारणच असं आहे, मिस्टर काय सांगाना गेलेत की कुठे नेतायत, काय करतायत, फक्त म्हणताय तर बघा
सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईजच करतायत की नक्की काय सरप्राईज आहे. म्हटलं मी सांगा तरी कुठे नेताय आम्हाला, तर ऐकतच नाहीयेत, काही सांगत नाहीयेत. फक्त चला चला चला. अंगावला कपड्यांवर व्हिडिओ बनवत होतो, त्यातच बाहेर काढलंय आणि चला चला चला. आता बघूया, चला.
चल बस, घे की.
हे बघा, आता आम्ही निघालेलो आहे. कुठे नेत आहेत माहित नाही, बघूया कुठे जातोय तिथे दाखवतो तुम्हाला.
पप्पा, सरप्राईज my gift.
काय गिफ्ट घेणार आहे तक्ष, तुला माहित आहे?
मला नाही, पप्पाला असला सांगणार.
पप्पाला असला सांगणार म्हणजे माझ्यासाठी पण सरप्राईज आहे आणि तुझ्यासाठी पण आहे वाटतं सरप्राईज. इकडे कुठं हो? ह्या साईडला, ह्या साईडला कुठे नेताय?
कसं कळणार कसं?
पण ह्या साईडला तर सरप्राईज देण्यासारखं असं काहीच नाहीये, नुसतं हायवे रिकामा. नक्की कुठे घेऊन चाललाय? काय आहे एवढ्या लांब घेऊन जातायत? बापरे, खूपच लांब आहे घरापासून. गोवेली रोड आहे, गोवेली रोड आहे हा, कळत पण नाही कुठे काय आहे. फक्त चला चला, कुठे चला काय कळना गेलंय. बघा इकडे काहीच नाही सरप्राईज सारखं, असं उगा नेऊन पचका करणार आहेत बाळा हे आपले. काय घेणार नाही आणि काय नाही, मला तर असंच वाटतंय.
जादू.
या कुठल्या जंगलात हो?
जादूवाला सरप्राईज आहे, जादूवाला.
काय इथं?
बस नाहीच ना, बस ना.
तुम्हीच सांगितलं उतर, उतरलं.
काय?
सरप्राईज.
इथं काय सरप्राईज?
दाखवतो, येऊ नको बाळा.
अगं बया, ह्या जंगलात काय सरप्राईज देणार आहे नवरा, बघा जरा. थांब.
कुठे चालले?
मेसाची काठी, मेसाचीच काठी आहे ना वे? सांगितलं नाही हो तुम्ही कशाला ही काठी घेतली? तिथून तर काठी घेऊन निघाले. मला वाटतंय मारायसाठी घेतली का काय? मला कळालंय की तुम्ही तक्षूला मारायसाठी घेतली वाटतं काठी, तक्षू अभ्यास करत नाही म्हणून. काय तक्षू, तसं तर कळालंय मला. काठी कशाला घेतले? काठी काय ह्याचा उपयोग काय होणार आहे? पातळ आहे काठी आणि ह्यात काय एवढं सरप्राईज आहे? माझ्यासाठी तर सरप्राईज म्हणजे हेच झालंय की चिकन येता येता घेतलंय, तर माझ्यासाठी तीच मोठी गोष्ट आहे की चिकन खायला भेटणार आहे मला. बाकी काठीचं काय झंझट कळली नाही बाबा. हाय, मेसाची काठी कशाला आणली ते सांगा. घरापाशी आलो आता.
मला तर माहित
तक्षूलाच मारायला आणले बहुतेक. का तक्षू, आपण दोघं मिळून पप्पाला त्या काठीनं मारायचं? हा, त्याच्यासाठीच आणली, त्याच्यासाठीच आणली वाटतं काठी.
मारतो तुमच्या दोघाला.
काही सांगाना पण गेलेत, कशाला काठी, कशाला काठी. आणि तेच म्हणतात काठीच म्हणून सरप्राईज आहे, काठीतनच काहीतरी सरप्राईज आहे. आता काय काठीतनं सरप्राईज आहे डोंबाल?
काय काठीतनं काही सरप्राईज निघू शकतो का? फक्त उसाचा रस.
ऊसाचा रस काय, त्या मेसाच्या काठीतनं कुठनं ऊस निघणार?
अरे त्याच्या लकडीचं दाणं.
काय माहिती काय पप्पा करणार आहे, बघूया. झालं म्हणतात दाखवतो काय करतायत ते. चला
आता कसं कर.
बरं आलो घरात, सांगा आता काय त्या काठीचं सरप्राईज. ऐछो गावात लागलं ना, काय काठीचं सरप्राईज?
दिलं की आता.
किचन मध्ये काय आहे? सुरी. ए देवा, हे माणूस बिघडलंय वाटतं, काहीतरी वेगळंच करणार आहे. सांगा ना पण गेलंय की नक्की काय करायचं आहे. आता सुरीनं ते काय छाटून करणार आहात?
बघा ना.
आता पूर्ण झाल्यावरच दाखवूया, बघू तरी नक्की त्याचं काय बनवताय तुम्ही, कारण की मला पण जेवण बनवायचंय. मी पण तोपर्यंत जेवण बनवून घेते, तुम्ही काय बनवताय ते सांगा.
बनव बनव.
वाटतंय पप्पा ताट बनवतोय ह्याच्याने.
ओके ओके.
हा मंडळी, ह्यांचा झालेला आहे काहीतरी बनवून, मला पण दाखवलं नाही, मी किचनमध्येच होते. आणि तक्षू तो मोबाईल बघत बेडरूममध्ये बसलेला आहे. तर सांगा आता काय बनवलं तुम्ही त्या काठीचं?
ये बाळा इकडं.
पिल्लूसाठी सरप्राईज आहे ना, मी विसरलेले, माझ्यासाठी नाहीये काही सरप्राईज.
उचल.
अय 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 अय. काय आहे तक्षू हे?
काय आहे?
धनुष्य बनवलं पप्पानी. काठीचं धनुष्य बाण नाही वय त्याला.
बाण बनवायचा आहे, नंतर बनवू. आता छोटासा बाण पहिला. आता आम्ही पहिला बाण उडवून बघणार आहे.
पण टीव्ही थांबा मग.
ये चल, कसं पकडायचा येतो ना तुला शिकवलं ना मी.
उषा बघा कशा फेकल्यात.
हा माहितीये.
हा
ते नकली आधीच छोटं बनवलेलं तो कुठे गेला? त्या आधीच्या छोट्या बरोबर खेळायचा सारखा तक्षू, त्याच्यामुळे चांगला नव्हता वाटत त्यांना, त्याच्यामुळे बनवला हा.
नाही होते हे मागं थोडं.
इकडे घे, इकडे ते आणि तुला सांगतो.
एकदा परत दे, परत परत.
हे बघ दाखवतो इकडं.
अरे एकदा परत द्या ना. थांब.
हे बघ असं ऐक की, हे बघ की तुलाच दाखवतोय, तूच खेळणार आहे मी नाही. हे बघ असं पकडायचं इथं, असं या वायरवर पकडायचं आणि असं वळायचं आणि बघ इकडे बघ, पटकन आत सोडायचं.
हा मस्त. पहिल्याच दाखव तक्षू तुझा छोटासा धनुष्य कुठं आहे?
पहिला हरवला धनुष्य हे होता, ही हो धागा ह्याला बांधलेला होता असा आणि ह्यो आमचा बाण होता. मग ते आम्ही असं मारायचो असा.
काठीचा त्यानं खराट्याच्या काठीचा बाण बनवलेला आधी.
पतंगाच्या.
सारखं पतंगाच्या काठीचा सारखं म्हणायचं मला बांध्या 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 बनवून बनवून. तर ह्यांनी मेसाच्या काठीचा बघा बाण बनवलाय.
मला द्या मला.
पिल्लू, कसा आहे बाण तुझा?
आवडलं का सरप्राईज?
आवडला.
सरप्राईज.
लाकडी कुठं मारली? लाकडी.
चला, आता व्हिडिओ आम्ही स्टॉप करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.